वरणगाव येथील भिल्ल समाजाची वस्ती शासकीय सुविधापासून वंचित. वरणगाव येथील आदिवासी भिल्ल वस्ती अजूनही मूलभूत सुविधापासून वंचित असल्याचे विदारक वृत्त समोर आले आहे. याबाबत माहिती अशी की वरणगाव येथे सिद्धेश्वर नगरमध्ये आदिवासी भिल्ल समाजाची तीस ते चाळीस झोपड्या वीस वर्षापासून असून त्या ठिकाणी त्यांना कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नसल्याचे धक्कादायक वृत्त समोर आले आहे. अनेक वेळा नगरपालिका मुख्याधिकारी तसेच नेत्यांना भेटून सुद्धा आतापर्यंत त्यांना घरकुल सुद्धा मिळाले नाही. दोन हजार चोवीस पर्यंत सर्वांसाठी घरे ही शासकीय योजना या ठिकाणी वरणगाव येथे फसवी ठरली असून त्यांना घरकुलांचा लाभ सुद्धा मिळत नसून ज्यांच्या नावावरती मोठे मोठे घर आहे अशांना घरकुलांचा लाभ वरणगावात मिळाले असल्याचे या वस्तीमधील नागरिकांचे म्हणणे आहे. सदरचे कुटुंब हे आदिवासी भिल्ल समाजाचे लोक हे उदरनिर्वाह करण्यासाठी कामावर सकाळी जाऊन संध्याकाळी घरी येतात, पण झोपण्यासाठी त्यांना साधे घर सुद्धा नसल्याचे वृत्त आहे. अतिशय विदारक अशा परिस्थितीत झोपड्यामध्ये ते नाल्याच्या काठी राहत असून पावसाळ्यामध्ये व वादळाच्या वेळेस झोपड्यामध्ये त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे नगरपालिकेतर्फे यांना घरपट्टीची नोटीस देण्यात आलेली असून घरपट्टी भरण्यास गेले असता त्यांना नगरपालिकेकडून उडवाउडवीचे उत्तरे दिली जात आहे. तसेच मध्यंतरीच्या काळात जिल्हाधिकारी वरणगाव येथे आले असता येथील एका युवकाने याबाबतचा प्रश्न विचारला असता येथील नेत्यांनी त्यांना योग्य पद्धतीने बोलू दिले नसल्याचे समोर आले आहे. नवीन घरकुलाचा प्रस्ताव पाठवून या लोकांना त्वरित घरकुल मिळावे ही यांची अपेक्षा आहे. एकलव्य नगर नावाच्या या परिसरात शबरीमाता घरकुल योजनेअंतर्गत तरी घरकुल मंजूर करण्यात यावे. या ठिकाणी स्ट्रीट लाईट देण्यात यावे तसेच समाज मंदिर बांधण्यात यावे, समाजासाठी दफनभूमी तयार करण्यात यावी अशा विविध मागण्यांची निवेदन यांनी जिल्हाधिकारी, प्रकल्प अधिकारी, प्रांताधिकारी यांना यापूर्वीच दिले आहे, परंतु अद्यापही या निवेदनाची अजूनही दखल घेण्यात आलेली नाही. आता तरी शासनाने तसेच संबंधितांनी याकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.
निघून सगळं घरोघर देतात चिठ्ठ्या मतदानाच्या, तेव्हा भिलं दिसतात यायला.
मतदान करा नसणार ना.
मतदान आता करूच नाही आता.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या ही जी परिस्थिती या ठिकाणी झोपड्यामध्ये रहिवास करताय, तर तुम्ही काय सांगाल?
आम्हाला आम्ही न लयच दोन लयच वेळा गेले आणि आम्ही न पहिले बी दिले होते, अर्ज बी दिले, तर ते आम्हाला फक्त सी ओ साहेब सांगता की होईन बुवा आठ पंधरा दिवसानं होईन, दोन दिवसानं होईन. आम्ही जाऊन जाऊन सन परत येता, पण ते आमचे काही साखपुकार घेता नाही. असं घरकुलाचं आम्ही न अर्ज बी दिले तर तिथे कागद बी दिले, पण ते काहीच सांगता नाही.
तुम्हाला त्यांनी काही पावत्या दिल्या आहे म्हणे ना घरपट्टीच्या?
हा, घरपट्टी असं त्यांना आम्हाला सा- आम्हाला सांगत होते.
पैसे जमा करायला दे गेलते तर घेतले बी नाही होते त्यांना.
हा, कर पावती दिली होते तर घेतली नाही त्यांना की नाही म्हणे हे लागू होत नाही म्हणे आमच्या नगर परिषदला.
आणि पावत्या दिल्या आहे?
हा, पावत्या दिले.
पावत्या भेटले.
घरकुलाला किती वेळा अर्ज केले तुम्ही?
लयच दार
लयच वेळा केल्या असं तर आम्हाला बारे आठवण बी नाही, पण जाऊन सण परत येत आम्ही तिथून.
लय दार केलं पण
दोन हजार बावीस पासून.
दोन हजार बावीस पासून
ज्यासल्या बिल्डिंग ते घर आहे म्हणा, आम्हाला घर नाही आहे.
आणि जे मोठे मोठे लोक आहेत त्यांना घरकुला भेटेल आहे आणि खाली पण खोल्या पडले, तिथे कोणी राहता बी नाही. आणि ज्यांना घरकुलं पाहिजे त्यांना काही आहे नाही.
दोन हजार बावीस पासून आपण.
तुमचं नाव सांगा.
मग विमा
बाई अशोक बिल आहे महिना. हे मोठे मोठे लोक आले घरकुल देत आहे, आम्हाला देता नाही आहे. आमच्या झोपड्या पाणी वारा आला की उडून जाता, आम्ही कुठे राहावा? हे मोठे मोठे लोक आले देत आहे घरकुल, आम्हाला देता नाही आहे. दरवर्षी उडून जाता आमच्या झोपड्या.
किती वर्षापासून राहता तुम्ही इथे?
आम्हाला लय दहा बारा वर्ष झाले.
कोणी घेता नाही. पिढीच्या पिढी खपल्या आमच्या आडी, पण आम्हाला घरकुलं देता नाही,
घरकुल भेटणार नाही, काही सुविधा भेटणार नाही.
करता आम्हाला.
आम्ही अनाडी आहे पण आम्हाला काही समजत नाही. ते हाकलून देता आम्हाला तडे गेले की.
नुसतेच सया मागता आम्ही त्याला, तर आमच्या अजून पैसे घेता, पैसे ठेवा तो सया देता आम्ही.
कोण मागितले पैसे तुम्हाला?
न- तलाठीनं.
आमू वारंवार त्या शिवसाहेबाकडे नगरपालिकेमध्ये जाता, पण ते लोक आज बी गेलते, पण ते लोक असे ते कर्मचारी बी असे वर्ताव करता की बुवा या लोकायला काही बी आश्वासन देऊन यायला अडून त- तंगाडी देऊ. आज बी आम्ही अर्ज द्यायला गेलते तर आज बी शिवसाहेब हे शिधे बोलले नाही आमच्याशी. आणि आम्हाला एवढ्या वर्षापासून घरकुल आहे नाही, आम्ही एवढे मागणी करताय, एवढे फिरताय, पण तरी बी ते आमची गोष्ट कानावर घेता नाही. आणि वारा उधाण आला, चक्रीवादळ आला तर आमचे झोपडे बी पुरे उडी जाता. तरी म्हणजे काहीच राहत नाही समजा ना, जीवला पाळत पाण्या पावसामध्ये फिरणं पडता पोरं सोरं घेऊन. आणि ज्याच्या बिल्डिंग आहे, ज्याच्या गावात घर आहे पक्के, त्याले घरकुल दिले. या असं आहे की नगरपालिकावाले बी एवढे आम्हाला हे करताय, वंचित ठेवताय लोक. आम्हा आदिवासी समाजाचे असून आम्हाला वंचित ठेवताय. निधी विचारायला गेले तर ते निधी बी आम्हाला दाखवताना सांगताना काहीच नाही.
वीस बावीस वर्ष झाले तुमची निधीची येल नाही म्हणे. शिव साहेब बोलले आम्हाला नोटीस आली, ते पैसे तुम्हाला भरणे आहे. आम्ही अं, सात महिने पहिले बी गेले तर हे पैसे तुम्हाला भरता येणार नाही. एक महिना अगोदर तुम्हाला एक नोटीस अजून येईल तर ते तुम्हाला पैसे तो भरणे आहे. तर आम्ही नऊ महिन्याच्या बाद गेले, आज परवाच्या रोजी बी गेले तर ते नाही सांगताय भरणं नाही, तुम्ही अतिक्रम मध्ये. तर वीस बावीस वर्ष आले आडी राहताय आम्ही, तर अजून बी अतिक्रमच आहे का? हे आमचं म्हणणं आहे.
अतिक्रमण घरामध्ये आम्हाला अधिकार नाही का घरकुल भेटायचा?
सुरेखी तू बोल.
बोला बाय बी बोला.
हे सत्तावीस हजाराचं घरकुल दिलेलं आहे. हे घर पडलं, हे झोपडं बांधून सुंदर राहत आहे.
अशी केल्या साहेब, काय करा?
भेटलं नाही. गॅसच्या ऑफिसमध्ये गेले तर ते म्हणतात की तुमचे कागद अपुरे आहे, तुम्ही नंतर या, तुमचे फॉर्म पास झाले नाही आहे. आम्हाला सरकारी कोणतीच सुविधा भेटली नाही, लाभ भेटला नाही.
चुल्यावर.
चुल्यावर स्वयंपाक करता आम्ही.